या ठिकाणी काही भंगारवाल्यांनी एवढं नाटक केलं इथं कि आम्हाला सुद्धा त्यांची कि लागली आदरणीय आजी दादा साहेबांना मी सांगू इच्छितो दादा निश्चितपणानं दीड लाखाच्या पुढे काही निवडून आले शहर राहणार नाही अशा पद्धतीच नियोजन या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी होणार आहे या ठिकाणी काही भंगारवाल्याने एवढं नाटक केलं इथं की आम्हाला सुद्धा त्यांची कि वी लागली त्याच्यामुळं निश्चितपणानं या मराठवाड्याला पाणी कोण देणार आहे आपला दुष्काळ कोण घालवणार आहे आणि या भागाचा विकास माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आदरणीय फडवणी साहेब आदरणीय अजितदादा साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब आमचे सहकारी मित्र राणादा साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हा विकास होणार आहे आणि या होरपळेल्या जनतेला शेतकऱ्याला न्याय देण्याच्या दृष्टीकोनातनं ताईंला विजय करण्यापर्यंत शेवटच्या मतदानाच्या पाच वाजेपर्यंत तुटून सगळ्यांनी पडावं एवढीच विनंती करतो